कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड येथील LP English स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाअंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंधक आणि नियंत्रण विभाग तसेच उपजिल्हा रुग्णालय कळंबणी खेड यांच्या वतीनं हे शिबिर पार पडले. या शिबिरात 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक समुपदेशन, विविध आजार आणि त्यांच्यावरील उपाय यांच्या संदर्भात सखोल माहिती दिली. ICEC counsellor Vilas Mhaske यांनी कॅन्सर, डायबिटीज, हृदयविकारांसारख्या गंभीर आजारांविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण केली, तर NCD in-charge Veena Mahadik यांनी योग्य उपचारांबद्दल महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब भगत तसेच पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांच्यासह शाळेतील इतर शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे ठरत आहेत.